सुरगाणा येथे अमूर्त सांस्कृतिक वारसा महोत्सव. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळतर्फे नाशिक सुरगाण्यात चिंचपाडा, बर्डा, पिंपळसोंड, वांगण, डोलारा कलाकारांनी पारंपरिक आदिवासी कला पर्यटकांसमोर सादर केली. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाने आयोजित केलेल्या 3 दिवसांच्या नाशिक अमूर्त सांस्कृतिक वारसा महोत्सवचे उद्घाटन खासदार भास्कर भगरे, MTDCचे उपसचिव संतोष रोकडे आणि प्रादेशिक व्यवस्थापक जगदीश चव्हाण यांच्या हस्ते झाले. यावेळी खासदार भगरे म्हणाले की आदिवासी पारंपरिक कलांचे जतन आणि संवर्धन ही काळाची गरज आहे आणि या महोत्सवामुळे स्थानिकांमध्ये जागरूकता निर्माण होईल आणि स्थानिकांना रोजगारांच्या संधी उपलब्ध होतील. पर्यटकांनी चिंचपाडा, बर्डा, पिंपळसोंड, वांगण, डोलारा आदिवासी संस्कृती, लोककला, पारंपरिक नृत्य, संगीत, मैफिली, पावरी नृत्य, थाळीवाद्य, डोलदार डांगी नृत्य, वाघ नृत्य, बोहाडा नृत्य, डेरा नृत्य, विविध बोहाडा मुखवटे, वाघ पावरी कला, जुन्या ऐतिहासिक पाऊलखुणा, पदपथ, पर्वतीय देव नृत्य, लोककथा आणि हातगड किल्ल्याच्या मौखिक परंपरा, सुरगाणा तालुक्यातील धबधबे, स्थानिक पारंपरिक आदिवासी खाद्यपदार्थांचा आनंद घेतला. पिंपळसोंड येथे लयबद्ध नृत्य, पारंपरिक वाद्य व खासदार यांनी मुखवटे घेऊन नृत्य केले. संपूर्ण महोत्सवात ठाकर, डांगी, नंदी नृत्यांसह डेरा गीतांची झलक, पावरी नृत्य, थालीवाद्य, ठाकर नृत्य, ढाक वाद्य, मादळ नृत्य, बोहडा मुखवटे नृत्य यांसारख्या इत्यादी पारंपरिक वाद्यांच्या तालावर नृत्य सादर केले. गावात व आणि वेशीवर रस्त्याच्या कडेला आदिवासी पारंपरिक कलाकृतींच्या सजावटी पाहायला मिळाल्या. निसर्गाचा आविष्कार पर्यटकांनी पाहिला. महाराष्ट्र आणि गुजरात राज्यांमधून येणाऱ्या टुरिस्ट गाड्या आणि पर्यटक मोठ्या संख्येने उपस्थित होते.